मित्रांनो, बिग बॉसच्या सुरुवातीलाच आज अंकिता रडलेली आहे आणि ते रडवलं कोणी आहे तर डीपी दादानं. आता डीपी दादानं का रडवलंय, काय झालं याच्या मागे? तर डीपी दादाने कालचा जो गेम केला होता त्यानं डोक्यानं गेम खेळला होता. त्यानं घनश्यामला सांगितलं होतं की जाऊन वर्षाताईंची जी पेटी आहे ते फोड किंवा त्याच्यातले जे नाणी आहेत ते घे. पण हे सगळं आज त्यानं सांगितलं की हे कोणासाठी केलं होतं तर ते त्यांना अंकितासाठी केलं होतं. कारण अंकिता आहे नॉमिनेशनमध्ये आणि अंकिताने कुठेतरी घरामध्ये दिसलं पाहिजे असं त्याला वाटतंय आणि त्याच्यामुळे अंकिताने कुठेतरी फुलावं, खेळावं आणि प्रेक्षकांना बाहेर दिसावं अंकिता खेळते. त्यामुळे त्याने कुठेतरी घनश्यामला म्हटलं होतं की जाऊन त्या वर्षाताईंचं जे भांडं आहे ते उचल फेक आणि त्यातली नाणी जी आहेत ते चोरून घे. पण इथं कुठेतरी जी अंकिता आहे तिच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं की डीपी दादाने असं का केलं, एवढा सगळा गेम भारी चालू होता, मी एवढा चांगला गेम खेळत होते तरी देखील डीपी दादा असं का वागला, असं तिला कुठेतरी तिच्या मनात शंका होती. पण आज जे शंकेचं निरसन आहे ते डीपी दादाने केलंय. त्यानं डायरेक्ट अंकिताला सांगितलेलं आहे, हे बघ अंकिता, तू आहे नॉमिनेशनमध्ये आणि मला वाटत होतं कुठेतरी तू चांगलं खेळावं. चांगलं खेळणं याचा अर्थ असा नाही की तू बिग बॉसच्या घरामध्ये टास्क चांगला खेळला, कुठेतरी नाणे घेऊन आले आणि झालं. पण घरामध्ये असं काहीतरी करावं लागतं ज्याच्यामुळे सगळ्यांचा फोकस सोडून तुझ्याकडे फोकस आला पाहिजे. याला म्हणतात गेम आणि असा गेम खेळला तर तू कुठेतरी दिसशील आणि त्याच्यामुळे मी हे जे काही आहे ते केलेलं आहे. माझा कुठेही माझा असा मुद्दा नव्हता की तुला हर्ट करायचं किंवा काही नव्हतं, मी फक्त तुझ्यासाठी आणि तू दिसावी म्हणून केलेलं आहे. म्हणजे इथे कुठेतरी असं वाटतंय की डीपी दादाला खरा गेम कळाला बिग बॉसचा, की घरामध्ये फक्त चांगले गेम खेळून किंवा चांगलं दिसून फायदा नाही, तर इतरांचा फोकस हटवून स्वतःवर कसा फोकस आणला गेला पाहिजे, जसं की निक्की करते तसं आपण काहीतरी केलं पाहिजे, पण चांगल्या वेमध्ये. अशा पद्धतीनं जे डीपीनं आहे ते अंकिताला एक म्हणजे चांगलं समजावून सांगितलेलं आहे. कुठेतरी अंकिताला वाटत होतं की डीपी दादाने माझ्यासोबत असं का केलं, हे जे काही केलं मी नंतर आपल्या घनश्यामसोबत जे काही पाय वगैरे ओढला त्याचा, ती खूप वाईट गोष्ट होती, खूप वाईट दिसलं ते, आणि त्याच्यामुळे तिला वाटत होतं कुठेतरी मी वाईट दिसायला लागले बाहेर. पण याचा अर्थ आता हे जे काही काही केलेलं आहे ते अंकितानं केलं, अंकिताला राग आला. पण डीपी दादाचं इंटेन्शन जे होतं ते त्यांना सांगितलंय की मला तुला हे करायचं असं नाही आहे, मला फक्त हे दाखवायचं होतं की तू खेळते, तू दिसते आणि तुझ्यावर फोकस यावा म्हणून मी हे सगळं केलं होतं. तर मित्रांनो, डीपी दादाने जे काही सांगितलं याच्यावर तुमचा विश्वास आहे का? डीपी दादा जे बोलताय ते खरं आहे का? अंकितासाठी त्यांनी असं केलं असेल का? यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा.